नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. जवळगाव धरण भरले 100%, 10,000 हेक्टर क्षेत्राला फायदा, 15 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटणार. जळगाव तालुका बार्शी येथील नागझरी नदीवरील जवळगाव मध्यम प्रकल्प 3 ऑक्टोबर रोजी पूर्ण क्षमतेने भरला असून सुमारे 30 गावांना याचा फायदा होणार आहे, तर 15 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. तसेच रब्बीसह इतर बागायती पिकांचे खात्रीशीर उत्पादन घेता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त होत आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 34.92 दशलक्ष घनमीटर असून उपयुक्त पाणीसाठा 29.19 दशलक्ष घनमीटर इतका आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांमध्ये धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळपर्यंत धरण पूर्ण क्षमतेने भरले, त्यामुळे त्याचा सांडवा सुटला आहे. मागील वर्षी 2023मध्ये धरण केवळ 30%च भरले होते, तर 2021 व 22मध्ये ते 100% भरले होते. जवळगाव धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे कालव्याच्या खाली सुमारे 6,000 हेक्टर तर उचल पाण्यातून सुमारे 4,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तसेच 15 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. धरणाच्या पाणलोट परिसरातील क्षेत्रात मोठ्या प्रमाणात केळी, ऊस, द्राक्षे यासारख्या बागायती पिकाबरोबर सोयाबीन, कांदा, तूर, मूग, उडीद, ज्वारी ही देखील पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.